बातमी आहे आंबेगाव तालुक्यामधून. आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळ संचलित बीडी काळे महाविद्यालयात विद्यार्थ्यांना निर्भया पथकांबाबत जनजागृती करण्यात आली. या प्रसंगी घोडेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री किरण भालेकर यांनी मार्गदर्शन केले. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी आपला अभ्यास, व्यासंग, वाचन, करिअर, नोकरी यावर लक्ष केंद्रित करावे. एकमेकांची छेडछाड, टिंगलटवाळी करून कायद्याच्या कचाट्यात सापडू नये. त्यात विद्यार्थ्यांचे शैक्षणिक हित नाही. आपले करिअर आणि आई वडिलांचा स्वप्नपूर्ती साकार करावी. गैरमार्गाचा अवलंब करू नये. एकमेकांचा आदर करावा. चित्रपटांच्या आभासी दुनियेत विद्यार्थ्यांनी वावरू नये. आभासी दुनियेचे अनुकरण करू नये. चित्रपटाकडे मनोरंजन आणि प्रबोधनाच्या भूमिकेतून पाहावे, असा सल्ला त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. याप्रसंगी पोलीस कॉन्स्टेबल माणिकराव मुळूक, श्री डेंगळे, प्राध्यापक पोपटराव माने, सर्व प्राध्यापक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर इंद्रजित जाधव यांनी केले. उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर ज्ञानेश्वर वाल्हेकर यांनी आभार मानले. या बातमीचे दृश्य पाठवले आहेत आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडे यांनी. पाहूयात.
ते विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, या ठिकाणी तुम्हाला प्रश्न पडला असेल की आमची परीक्षा झाली, 15 मिनिटाला महत्व आहे आणि मग हे काहीतरी पोलीस आलेत आणि आम्हाला आता काहीतरी सांगणार आहे. मित्रांनो, तुमच्या 15 सेकंद सुद्धा घ्यायची माझी इच्छा नाही, परंतु परवा पेपरला तुम्ही एक बातमी वाचली असेल की शाळेच्या कॅम्पसमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनी मारामारी, भांडणं आणि त्याच्यानंतर माननीय न्यायालयाने दंड ठोठावला. आपण ज्या शाळेत, कॉलेजमध्ये शिकत असतो त्याचं नाव लहान व्हावं असं कोणालाच वाटत नसतं. मी रयतचा विद्यार्थी आहे. परवा पुण्यात गेलेलो असताना मी माझ्या कॉलेजला गेलो, सिव्हिलमध्ये होतो. आठवीपासूनचा प्रत्येक दिवस त्या कॉलेजचा, शाळेचा मला आठवत होता. शाळा आणि कॉलेज त्याला जोडूनच आहे. तर त्यावेळी जाणवतं की ही माझी शाळा आहे, हे माझं कॉलेज आहे आणि काही जरी झालं तरी ते त्याचं नाव खराब होता कामा नये. आज तुम्ही सगळे विद्यार्थी अशा टप्प्यात आहात की ज्याच्यामध्ये कळत कळत पण सगळं नाही आणि नाही कळत असं पण नाही. हे अर्ध कच्चं पक्क वय आहे. काही ज्या अति हुशार मुलं असतात त्यांना वाटतं कुछ तो चल रहा है, अलग ही चल रहा है. पण मित्रांनो, जमिनीवर या. तुम्हाला असं वाटत असतं की मी काहीतरी वेगळा आहे, मी काहीतरी करल, माझं घरचं असं बॅकग्राऊंड आहे, माझं घरचं तसं बॅकग्राऊंड आहे. मार्केटमध्ये खूप मोठी असलेली लोक 0 मिनिटात जमिनीवर आलेले आहेत आणि ज्यांच्याकडे काही अस्तित्व नव्हतं, कष्टाच्या बळावर फार मोठी लोक झालेली आहेत. तुम्हाला कोणता पॅटर्न मध्ये सेट व्हायचंय हे तुमच्या हातात आहे. पाठीमागे एक मूवी आली होती चंदन तस्करावर, नाव सगळ्यांना माहिती असेल. माहिती आहे काय नाव आहे त्याचा? डायलॉग काय आहे? आवडला का पुष्पा? कोणाकोणाला आवडला? हात तर वर करा.
कुणाला आवडला? बरं, पुष्पाचा हिरो कोण आहे? बरं, त्याचं कॅरेक्टर ज्या अल्लू अर्जुनने केलंय तो त्या कॅरेक्टर प्रमाणे हिरो आहे का? का बरं? जर त्याने एक चंदन तस्कराचा रोल तयार केला तिथं, मी काय कुठल्या चित्रपटावर टीका टिप्पणी करत नाहीये, पण तुम्ही या वयात आलात की फॉलो कुणाला करायचं ते कळायला पाहिजे. मैं झुकेगा नहीं साला, मग दाढी घालून हात फिरवायचा आणि मग नोकरीला ज्यावेळेस मागायची वेळ येते तर टेबलाच्या किती खाली झुकू, सर द्या ना, घ्या ना सर गरज आहे, त्यावेळेस झुकेगा नहीं साला कुठे जातो? मार्कशीट हातात येतं त्यावेळेस आपल्याला ज्यावेळेस कुठेतरी वाटतं की आता इंटरव्ह्यूला फेस करायचंय, मग तुमच्यातला झुकेगा नहीं साला कुठे जातो? त्यानंतर स्पर्धेचा निकाल लागला, 5-4 या गुण फरकानं पृथ्वीराज पाटील जिंकला होता. शेवटच्या सेकंदापर्यंत अटीतटीची चाललेली स्पर्धा, महाराष्ट्र केसरी मानाची गदा, एकच जल्लोष, सगळं काही डोळ्यापुढे उभं होतं. मित्रांनो, ज्या वेळेस पृथ्वीराज पाटील जिंकला त्यावेळेस त्याच्या सगळ्या समर्थकांनी खांद्यावर घेऊन त्याला उचललं. मी पृथ्वीराज पाटलाला खांद्यावर आसमानात सगळ्या आनंदाचा उपभोग घेताना पाहत होतो. दुसऱ्या मिनिटाला माझी नजर होती विकी बनकरवर, की तो हताश होऊन गुडघ्यात मान घाली घालून रडत होता, स्वतःचे कष्ट आठवत होता, आई वडिलांची पुण्याई, त्यांनी दिलेलं पाठबळ, मित्रांचं पाठबळ बघत होता. आणि तितक्याच तुल्यबळ असलेला मल्ल माऊली जमदाडे त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणत होता, मित्रा काही नाही झालं, पुढच्या वेळेस तयारी करू. या दोन गोष्टी मी पाहत होता, एक जिंकत होता, एक हरत होता, चांगला मित्र त्याचं सांत्वन करत होता. हा खरा विजय नव्हताच. त्या ठिकाणी जिंकलं कोणीच नव्हतं, हरलं कोणीच नव्हतं, दोघंही शिकून चालले होते, परंतु एकाची वाहवा आणि दुसऱ्याला काहीच नव्हतं अशी परिस्थिती तयार झाली होती. माझ्यासाठी ह्या दोन गोष्टी जेवढ्या महत्वाच्या होत्या त्याच्यापेक्षा तिसरी एक गोष्ट महत्वाची होती. त्या ठिकाणी उभं असलेलं 8 वर्षाचं कवळं पोरग एका प्लॅस्टिकच्या पिशवीत त्या ठिकाणच्या ज्या हौदा तयार केलेला असतो त्याच्यातली माती उचलून ती पिशवीत भरत होता. 20 वर्षानंतरचा महाराष्ट्र केसरी मला त्या माती उचलणाऱ्या पोरांच्यात दिसला. तुम्ही काय उचलताय that is more important. कुस्ती ही आयुष्याची पण एक कुस्तीच आहे ना. सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं की एक 20 वर्षाचा मुलगा डायरेक्ट महाराष्ट्र केसरी अजिबात होत नाहीत. असामान्य कष्ट, असामान्य महत्वाकांक्षा आणि रोज मातीशी लढाई. इंजुरी इतक्या होतात तुम्ही बिलीव्ह करू शकत नाही. दुखापतीतून उभं राहतील की नाही हेही मला माहिती नाही. हरत नाहीत. तुमची जी ताकद आहे आताच्या मिनिटाला मी जे पाहतो ती फोकस नाहीये.
इथं पोलीस स्टेशनला आल्यानंतर पाहतो की 12वीच्या वर्गानंतर मुलगा मुलगी पळून गेले. एक सैराट पिक्चर आला, त्या पिक्चरचा अर्धाच भाग तुम्ही पाहिला. मी यापूर्वी सुद्धा ही गोष्ट सांगितली होती. तुम्ही फार चांगलं कर्तृत्व दाखवल्यानंतर तुमचे आई वडील, असं कोणाचे आई वडील आहेत की सर, मी डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर झाल्यानंतर लग्न माझ्या मनाप्रमाणे करणार नाही म्हणून वडील मला विहिरीत ढकलून देणार आहे? तुमच्या घरच्यांची परिस्थिती प्रत्येकाची वेगळी असेल, पण कॉलेजला येताना तुमच्या परिस्थितीचा अंदाज लागत नाही.